Pune महानगरपालिका PMRDA यांच्या संयुक्त कारवाईत Pune सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील हडपसर ते शेवाळवाडी या दरम्यान असलेल्या अतिक्रमणांवर हातोडा चालवण्यास सुरुवात झाली आहे. गोसावी वस्ती येथे महिलांनी विरोध केला, परंतु काही न ऐकता जोरदार कारवाईत अतिक्रमण हटवलंय. Pune सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील हडपसर येथील वैभव थिएटर ते शेवाळवाडी येथील अतिक्रमणावर Pune मनपाने कारवाईचा बडगा उगारलाय. महामार्गाच्या फुटपाथपासून उजव्या बाजूला 30 फुटांपर्यंत अतिक्रमणे हटवण्यात येत आहेत. सोलापूरकडून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावरील हॉटेल, टपरी, दुकाने यांची अतिक्रमणे जेसीबी आणि क्रेनच्या साहाय्याने जमीनदोस्त केली आहेत. शेवाळेवाडी महामार्गाच्या दोन्ही बाजूला व्यापारी आणि व्यावसायिकांनी चिकन मटणाच्या अनधिकृत टपऱ्या रस्त्यावरच थाटलेल्या आहेत. त्यामुळे रस्त्यावरील ही दुकाने निघणार की नाही याबद्दल सर्वत्र चर्चा होती. मात्र महापालिकेने या अनधिकृत दुकानांवरही कारवाईचा हातोडा उगारलाय. ही दुकाने पाडली आहेत. तसेच ही कारवाई महानगरपालिकेच्या हद्दीतील कवडीपाट टोलनाक्यापर्यंत करण्यात येणार आहे. Pune सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वर हडपसर ते यवत या दरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे आहेत. हडपसर वैभव थिएटरच्या जवळ 15 नंबर लक्ष्मी कॉलनी, मांजरी, शेवाळेवाडी, फुरसुंगी फाटा, कवडीपाट टोल नाका, लोणी स्टेशन, माळीमळा, थेऊर फाटा, कुंजीरवाडी, उरुळी कांचन ते यवतपर्यंत अनेक ठिकाणी महामार्ग अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेला आहे. त्यामुळे रस्ता अरुंद झाला आहे. पर्यायाने वाहतुकीचा वेग मंदावत असून वारंवार कोंडीचा प्रश्न उद्भवत आहे. या अतिक्रमणामुळे राष्ट्रीय महामार्गाच्या विस्तारीकरणाचा अडथळा येत आहे. मात्र आता अतिक्रमणे निघाल्यानंतर महामार्ग मोकळा होणार आहे. कवडीपाट ते यवतपर्यंत असलेल्या अतिक्रमणावर कारवाईपासून PMRDA करणार आहे. याबाबत त्यांच्याकडून अतिक्रमणधारकांना सूचना दिल्या असून त्यांची गाडी स्वतःहून अतिक्रमणे काढण्यासाठी आवाहन करत होती. त्या अनुषंगाने कदमवाक वस्ती, तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील MIT corner परिसरात असलेल्या काही दुकानदारांनी स्वतःहून अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली आहे. सोलापूरकडे जाणाऱ्या मार्गावर रविदर्शन, आकाशवाणी, विठ्ठलनगर, टेकवडे पेट्रोल पंप, गोसावी वस्ती, 15 नंबर लक्ष्मी कॉलनी या परिसरातील अतिक्रमणे कारवाईमध्ये काढण्यात आली. महिलांनी आम्हाला नोटीस आली नाही अशी तक्रार केली, परंतु पहिली कारवाई आहे, 20 फूट अतिक्रमण काढणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.